लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
मोहोळ तालुक्यातील अनगर येथे अप्पर तहसील कार्यालय होत आहे. मात्र या संदर्भात मोहोळ तालुक्यातील राजकीय वातावरण ढवळून निघाले असून हे कार्यालय आमदार यशवंत माने व माजी आमदार राजन पाटील यांनी जाणीवपूर्वक अनगरला घेतले असल्याचे आरोप महायुतीतीलच नेते व पदाधिकाऱ्यांनी केले आहेत. हे प्रकरण आता इतके तापले आहे की माजी आमदार राजन पाटील यांच्या बैठकीत एका महिला पदाधिकाऱ्याने या निर्णयाला विरोध करत आक्रमकपणे आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला व राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील यांना पाठिंबा दिला. यावेळी बैठकीत गोंधळ निर्माण झाला. पोलिसांनी मध्यस्थी करत परिस्थिती नियंत्रणात आणली.
त्याचा. हा मोहन, मी सतरा गावात पाठिंबा देण्यासाठी मी उमेश कदम, उमेश पाटलाला मी पाठिंबा द्यायला आले. अनगर गाव जवळ आहे का पेनूर जवळ आहे? अरे तुम्ही विकास केला, आम्ही आमदाराला गेल्या पाच वर्षात मदत केलेली आहे. ऐकून घ्या.
हॅलो.
करू शकत नाही. आदरणीय राजा नाईकांचा आपल्याला संयमाचा धोरण आपण अवलंबलं पाहिजे. कृपया आपण सर्वांनी शांततेत सहकार्य करावं. आपण या ठिकाणी शांत राहावं. अशा अशा दोषी प्रवृत्तींना आपण योग्य ते शिक्षा देणार आहोत, पण जर माणसामध्ये आपण सगळ्यांनी कृपया आणि खाली खाली बसा. आता बोल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.